आपण पाहत आहात K S news Marathi.
आमदार गोपीचंद पडळकर शेठ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ऋषी, चांगले फोटो काढायला बरं का ऋषी.
प्रताप चौकामध्ये अचानक रस्ता रोखणं रोको करण्याचं कारण आताच आमच्या सहकार्यांनी सांगितलंय की आमदार साहेबांच्या विकास कामं जी शहरात चालू आहेत, तालुक्यात चालू आहेत, ते जे प्रसिद्धी माध्यमातून लोकांना कळावं म्हणून जे फलक लावलेले आहेत, त्या फलकाचं काल अज्ञातांनी या ठिकाणी फाडण्याचा उद्योग केलेला आहे. जतमध्ये अशा पूर्वीची प्रवृत्ती यापूर्वी कधीही नव्हती. त्यामुळं या विकास कामांचे पोस्टर फाडून हा विकास झाकला जात नाही हे कळण्यासाठी आणि अचानक या ठिकाणी रस्ता रोको करून जत शहरातील किंवा इतर सगळ्या वाहनांना वेठीस धरण्याचा आमचा काही मानस नाही आहे. फक्त भारतीय जनता पार्टीच्या अन्य कार्यकर्त्याच्या भावना लक्षात घेऊन या ठिकाणी पोलीस प्रशासनाला आम्ही एक नम्र विनंती करतोय की त्या अज्ञात कोण आहेत, त्याच्या बुडाची कोण आहेत, तळाशी कोण आहेत, त्या बुडा तळाशी जाऊन त्या अज्ञाताला त्वरित अटक करावी ही आमची प्रभावी आणि प्रमुख मागणी आहे. या ठिकाणी तो जो कोणी अज्ञात असेल ते कुणाच्या सांगण्यानं करतोय, त्याला कोण तुझ्या पाठबळ देतोय, हे पोलीस प्रशासनानं शोधून काढावं आणि ते शोधून काढेपर्यंत आम्ही या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन तीव्र करत आहोत, याची पोलीस प्रशासनानं नोंद घ्यावी.
K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.